फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाजरीची खारोडी बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त आपल्या एक बाजरीच्या खारोड्या तयार झालेल्या ह्या तुम्ही भाजून खाऊ शकता किंवा तळूनही खाऊ शकता. एक स्नॅक म्हणून अशा कच्च्याही खाऊ शकतात. एकदम छान आणि टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी तयार होती. तर कुरकुरे चिप्स वगैरे खा खाण्यापेक्षा आपण मुलांना याचा हेल्दी असं काहीतरी देऊ शकतो. मधल्या वेळेत अशा खाण्यासाठी छान देऊ शकतो आणि आपणही खाऊ शकतो. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी एक किलो बाजरी घेतलेली. तर बाजरी शक्यतो खारोडीसाठी आपण उन्हाळी बाजरी घ्यायची नाही, तर पावसाळी बाजरी घ्यायची. तर उन्हाळी आणि पावसाळी बाजरी कशी ओळखायची, तर उन्हाळी बाजरी हिरवीगार असते आणि थोडीशी बारीक असते, आणि जी आपण पावसाळी बाजरी घेतो तर ती जाडसर येते आणि थोडासा काळपट रंग येतो तिचा. तर मग अशाने आपण पावसाळी बाजरी घ्यायची, ती धुवून घ्यायची आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची. स्वच्छ अशी धुतल्यानंतर मग ती आपल्याला पाण्यात भिजत टाकायची. आता ही दोन ते तीन पाण्याने धुतल्यामुळे त्यातला काडी कचरा खडे वगैरे माती असेल ते निघून जातं आणि मग आपल्याला ही तीन दिवस आता भिजत ठेवायची. तर पावसाळी बाजरीची खारोडी ही ज्याच्यात कस जास्त असल्यामुळे चिकटपणा जास्त असतो आणि भाकरी पावसाळी बाजरीची छान येते आणि खारोडीही मस्त होते. तर आता बघू शकता तुम्ही तीन दिवस आपली ही बाजरी भिजून झालेली. तुम्ही बोटाने दाबून बघू शकता तुम्ही अशी मस्त आपली ही बाजरी भिजलेली छान अशी. मग एक तर तुम्ही हे ओलं दळायच्या गिरणीवरून पण दळून आणू शकता, नाहीतर मग तुम्ही मिक्सरमध्येही दळू शकता. आता ती भिजल्यानंतर पुन्हा आपल्याला दोन ते तीन पाण्याने चांगली धुवून घ्यायची, कारण काय होतं आंबूस वास येतो, मग थोडीशी आंबट टेस्ट येतेच त्याला, कारण त्या खारोडीला आंबट टेस्ट आलीच पाहिजे तेव्हा ती छान लागते खायला. आता मग ही दोन ते तीन पाण्याने धुतल्यानंतर एका गाळणीत मी गाळून घेतलेले आहे असं पद्धतीने, म्हणजे पाणी निथरून घ्यायचं आहे त्याचं आपल्याला. आणि मग नंतर आपल्याला ती अशी मोकळी करून मिक्सरच्या भांड्यात आपल्याला थोडी थोडी टाकून पाणी टाकून आपल्याला त्याची पेस्ट तयार करायची. अशी थोडीशी जाडसर, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडसर नाही, असं थोडं थोडं पद्धतीने थोडीशी अशी मीडियम याच्यात पाणी टाकून थोडी थोडी दळून घ्यायची आपल्याला. तर पाणी टाकून दळायची म्हणजे ती व्यवस्थित अशी दळली जाईल. तर तुम्ही बघू शकता अशी जशी ज्या पद्धतीने आपण वड्याची डाळ दळतो अशा पद्धतीने ते जाडसर, जास्त चिकनही दळायचं नाही, जाडसर असं थोडंसं दळायचं आहे, पाणी टाकून दळायचं आहे. तर आता हे पूर्ण आपलं हे दळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता ही बाजरी आपल्याला पूर्ण दळून झालेली आहे अशा पद्धतीने, थोडीशी जाडसर, जास्त बारीक नाही जास्त जाडही नाही, अशी दळून झालेली. आता याचे आपल्याला खारोड्या बनवायच्या आहे फ्रेंड्स. तर त्याला साहित्य काय लागणार आहे ते बघून घेऊ आपण. तर त्यासाठी मी लसूण घेतलेला आहे, कमी कमी पंचवीस तीस पाकळ्या लसणाच्या ठेसून घेतलेल्या आहे, जिरं घेतलेलं आहे दोन चमचे, दोन चमचे खोडी मिरची घेतलेली आणि मीठ घेतलेले आहे दोन चमचे आणि बडीशोप पण दोन चमचे घेतलेली. तर खोडी मिरची म्हणजे जे आपल्याला वाळलेल्या लाल मिरच्या असतात त्या कुटून घ्यायच्या किंवा हाताने कुस्करून घ्यायच्या आहे, म्हणजे ते आपली मिरची तयार होते. तर ती खायला एकदम टेस्टी लागते फ्रेंड्स. ही जर खोडी मिरची जर टाकली तर ती खारोडीला एकदम चव एकदम छान येते आपल्या. तर आता आपण आदन ठेवायचं आहे, त्याच्यासाठी मग जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे आपल्याला, असं पितळी किंवा तुमच्याकडे पितळी नसेल तर जे ॲल्युमिनियमचं तरी चालेल, पण जाडबुडाचं घ्यायचं आहे. आणि जेवढं आपलं ते वाटलेलं सारण आहे त्याच्यात दीडपट आपल्याला पाणी ठेवायचं आहे.
तर आता हे मी दीडपट पाणी त्याच्यात ठेवलेलं आहे. मग आपण आता त्याला उकळी येऊ देऊ चांगली. पाण्याला उकळी आली की मग आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं. आता हे दीडपट पाणी माझं टाकून झालेलं आहे त्याला, कारण शिजायला त्याला वेळ लागतो. आता हे बघू शकता तुम्ही, पाण्याला उकळी आलेली. मग जेवढं आपण साहित्य काढून ठेवलेलं आहे तेवढं टाकून घ्यायचं आहे. लसूण टाकायचं आहे. लसूण जास्ती प्रमाणात टाका म्हणजे टेस्ट कशी एकदम छान येते खारोडीची. आणि मिरची तर तुम्हाला पाहिजे तशी तिखट कमी करू शकता. मग जिरे टाकलेले आहे त्याच्यात, बडीशोप टाकायची. बडीशोपमुळे ते आपल्या खारोडीची फ्लेवर एकदम खूप मस्त येतो. आता मिरची टाकून घेऊ अशा पद्धतीने आणि मीठ टाकून घ्यायचं आहे पुन्हा आणि चांगलं शि उकळू द्यायचं आहे ते खळखळ जेवढं असे त्याला बुडबुडे येतील. आणि हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंगामुळे फ्लेवर पण छान येणार आहे आणि बाधत नाही ते, आणि मस्त अशी खारोडीला चव येते हिंगामुळे पण. आता हे उकळायला सुरुवात झालेली तुम्ही बघू शकता, चांगलं खळखळ उकळलेलं आहे पूर्ण. जोपर्यंत अशा उकळ्या येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यात सारण टाकायचं नाही. जेव्हा त्याला चांगली उकळी यायला लागेल तेव्हाच आपल्याला त्याच्यात सारण टाकायचं आहे. म्हणजे ते काय होतं, शिजायला वेळ लागत नाही. आता हे बघू उकळलेलं आहे, मग आपण त्याच्यात सारण टाकून घेऊ. पूर्ण असं ओतून घ्यायचं आहे. परत पुन्हा पातेल्यात पाणी घालून ते धुवून त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. म्हणजे ते पातेल्याला लटकलेलं निघून जातं. आणि एक लाट लाकडी घोट्या किंवा तुम्ही लाटणं घेऊ शकता आणि त्याच्याने असं मिक्स करायचं आहे. गॅस फुल ठेवायचा आहे. एका हाताने सांडशीने किंवा तुम्ही पकडणे किंवा कपड्याने पण धरू शकता पातेलं. हे एकटं एकटं माणूस आरामात करू शकते, एकटी बाई आरामात हे करू शकते. तर आता हे कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे, असं शिजवायचं आहे ना, तर मग ते फुल गॅसवर करतोय आपण, तर ते थोडासा वेळ लागणारच आहे त्याला. तर मग कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे मग ते तसं तसं सारण आपलं हे घट्ट होत जातं. अशा पद्धतीने फ्रेंड्स आपलं हे चांगलं शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हे घट्ट होत आलेलं आहे बरंचसं. कंटिन्यू हलवायचं आहे म्हणजे त्याच्यात आपले गठोळी तयार होणार नाही. अशा पद्धतीने हलवून घ्यायचे. सारखं हलवल्यामुळे त्याच्यात अजिबात गठोळी राहत नाही. आणि जसं जसं ते शिजत येतं तसं तसं त्याचा रंग बदलत चाललेला आहे. आता तुम्ही बघू शकता ते असं जरा चमक आलेली त्या पिठाला. जसं जसं शिजून होतंय तर तशा तशा पद्धतीने त्याला चमक येते. आता तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने त्याला वर बुडबुडे आलेले आणि चांगलं शिजलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ तुमचं पीठ चांगलं शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ शिजू द्यायचं आहे चांगलं घट्ट होतं आणि ते चांगलं बुडबुडे येस तर शिजू द्यायचं आहे. तर कमीत कमी हे पीठ शिजवायला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागतात फ्रेंड्स. आणि कमी गॅसवर हे शिजू द्यायचं आहे चांगलं. एकदा मिक्स करून झालं, चांगलं घेरून झालं ते का मग आपल्याला ते कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. आता हे आपलं मिक्स झालेलं आहे चांगलं, मग पंधरा ते वीस मिनटं चांगलं शिजू देणार आहे त्याला. आणि आता हे आपला हा दांडा आपण साफ करून घेऊ व्यवस्थित अशा पद्धतीने आणि चांगलं मिक्स करून घेऊ खाली वर करून. आता तुम्ही बघू शकता असं मस्त ट्रान्सपरंट झालेलं, जरा चमक आलेली त्या पिठाला, म्हणजे याचा अर्थ आपलं हे पीठ चांगलं शिजलेलं आहे. आता वरून आपल्याला त्याच्यात तीळ टाकायची आहे.
तीळ टाकून घ्यायची आणि थंड होऊ द्यायचं. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं ते चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. मग थंड झाल्यावर ते पीठ आपोआपच जरा घट्ट होतं चांगलं. ते गरम गरम असतं तेव्हा ते पातळ वाटतं आपल्याला, पण मग कमीत कमी दहा एक मिनटं आपल्याला ते पीठ थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच थापायला सुरुवात करायची. मग थापायच्या वेळेसच त्याच्यात आपण तीळ टाकून घ्यायची, नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं मग ती बुडालाच राहून जाते. तर आता चला मग आपण थापायला सुरुवात करू. तर त्यासाठी मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, तो ओला करून घेतलेला आहे आणि त्याच्याखाली ताट ठेवून घेतलेलं आहे. ताट किंवा पोळपाट तुम्ही ठेवू शकता. आणि मग असा एक गोळा घ्यायचा आहे, पाण्याचा गार पाण्याचा हात लावायचा आहे आणि असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि ज्या पद्धतीने आपण थालीपीठ थापतो अशा पद्धतीने जाडच पण नाही जास्त बारीक नाही, पाण्याचा हात लावून थंड पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने ते थापून घ्यायचे आहे पूर्ण. आणि मग एक सुती कॉटनचा कपडा घेऊन ओला करून तो खाटीवर टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही गच्चीवर जर टाकणार असाल तर गच्चीवर टाकून घ्यायचा, पण मग शक्यतो कलरचा कपडा घ्यायचा नाही, शक्यतो ज्याचा रंग जाणार नाही असा कपडा घ्या. मग हा कॉटनची मी आता कपडा घेतलेला आहे एक, त्याच्यावर त्याला पाणीवरून ओला करून घेतलेला आहे. आणि मग त्याच्यावर अशा पद्धतीने जसं आपण थालीपीठ टाकतो तव्यावर अशा पद्धतीने ती खारोडी टाकून घ्यायची. आता बघू शकता तुम्ही अशी मस्त ती थापून त्याच्यावर टाकली गेलेली आहे. अशा तीन ते चार प्रकारे अशा टाकून दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने पूर्ण खारोड्या आपल्याला थापून आणि मग टाकून घ्यायचे आहे. आणि जास्तही थंड होऊ द्यायचं नाही, थोडंसं असं आपल्या हाताला सोसवेल अशाच पद्धतीने गरम राहू द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने या खारोड्या टाकून घ्यायच्या आहे. आता बघू शकता तुम्ही या अशा पूर्ण खारोड्या माझ्या टाकून झालेल्या आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही लाईक केल्यामुळे आणि कमेंट केल्यामुळे मला मोटिवेशन भेटतं आणि मी अजून नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या खारोड्या आपण उन्हात आता कडकडीत उन्हात वाळवायच्या आहे. मग आता संध्याकाळी बघू आपण आता आता संध्याकाळी ह्या पूर्ण खारोड्या आपल्या वाळून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता कपड्याला पूर्ण चिपकलेलं आहे. मग त्याच्याखाली मी एक बेडशीट किंवा तुम्हाला जो कपडा आथरायचा तो आथरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि मग हा कपडा उलटा करून घ्यायचा आहे खारोड्यांचा, त्याच्यावर पाणी शिंपडायचं आहे. आपल्या हाताने थोडं थोडं अशा पद्धतीने पाणी शिंपडून घ्यायचं आहे. का पाणी यासाठी शिंपडायचं आहे, मग त्या खारोड्या आपल्या ज्या कपड्याला चिटकलेल्या आहे तर त्या निघून जातात, आल्हाद अशा निघून जातात. आता पाणी शिंपडून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मग आता आपण कपडा आल्हाद असा हळूवार काढून घ्यायचा आहे. जेवढं पाणी शिंपडून झालं का मग हळूवार आपला हा कपडा काढून घ्यायचा आहे. एक हाताने खारोडी धरायची आहे आणि एक हाताने कपडा धरायचा आहे. आता हे बघू शकता तुम्ही अशा आल्हाद असा बघा, पाणी मारल्यामुळे थोडीशी ती ओलसर झालेली आहे, तर आल्हाद अशी ही खारोडी आपली निघते. बघू शकता तुम्ही अशी मस्त. तर घाई केली का मग तुकडे पडतात, तर घाई करायची नाही आपल्याला. तर मग आल्हाद अशी जास्त पातळही थापायची नाही खारोडी, पातळ थापली का मग तुमच्या खारोड्यांचे तुकडे होणार आहे. तर थोडीशी जाडसरच थापायची आहे, म्हणजे ती पटकन वाळायलाही आणि आणि निघायला अशी आल्हाद निघेल. आता बघू शकता तुम्ही, अशी मस्त बघू शकता आणि किती छान अशी खारोडी तयार झालेली. मी ही भाजून तळून तुम्ही खाऊ शकता. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी हे अशाच एकावर एक रचून पुन्हा उन्हात वाळवून घ्यायचे आहे. आता या मी संध्याकाळी काढून आणलेले आहे. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला ते वाळवून घ्यायचे आहे आणि वर्षभर तुम्ही डब्यात स्टोअर करू शकता. मग जेव्हा खायचे राहिले तुम्ही भाजून तळून पण खाऊ शकता. भाजून झाल्यावर त्याच्यावर थोडंसं कच्चं तेल टाकून तुम्ही खाऊ शकता किंवा तळूनही तुम्ही जी खिचडीसोबत भातासोबत मस्त अशी बाजरीची खमंग अशी खरपूस खर खारोडी तुम्ही खाऊ शकता. तर अशा या आपल्या खारोड्या तयार झालेल्या आहेत फ्रेंड्स, बघू शकता अशा मस्त अशा. तर एक किलोमध्ये माझ्या ह्या मोठ्या मोठ्या बनव
वीस ते पंचवीस खारोडी अशी आपली तयार झालेली फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता अशा मस्त या आपल्या खारोड्या तयार झालेल्या आहे. तर भाजून तळून तुम्ही खाऊ शकता आणि वर्षभर स्टोअर करू शकता. आणि रुचकर खायला पण एकदम रुचकर आणि टेस्टी अशा या खारोड्या लागतात फ्रेंड्स. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती, आणि नक्की बनवून बघा आणि मला सांगा, कारण एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते अशी वाळवणाची ही रेसिपी आहे. तर ट्राय करून बघा.